ज्या उद्धव ठाकरेंनी देवेंद्रजींना एक तर तू राहतो का मी राहतो असं म्हणलं, आज ती त्यांची पप्पी घेत आहे. म्हणजे आपलं स्वतःचं अस्तित्व टिकवण्याकरता आता वाटेल त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करतायत. मग आपल्याला जर एवढंच होतं तर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी ज्यावेळेस सांगितलं होतं की आपण विचारधारा सोडू नका, त्याच वेळेस हे ऐकलं असतं तर आज हे दिवस त्यांना आले नसते. कदाचित हे त्यांच्या लक्षात आलं असेल म्हणून आता ते काँग्रेसची फारकत घेत आहे, राष्ट्रवादी काँग्रेसची फारकत घेते आहे. एक राष्ट्रवादीचे लोक नाराज होऊन नेतृत्व बदलण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे चित्र काही ठिकाणावर नाहीये.
मग आता देवेंद्र फडणवीस असं म्हटलंय की उद्धव ठाकरे काही आमचे शत्रू नाही आहे, राजकारणामध्ये काही पण होऊ शकतं. 2019 आणि 24 मध्ये आम्ही हा अनुभव घेतलाय असं देवेंद्र फडणवीस म्हणताय.
आणि
काय वाटतं ते एकत्र येतील असं वाटतं का?
युतीचे संकेत दिले त्यांनी.
उद्धव ठाकरेंनी पण काल म्हटलेलं आहे की बुवा पुढे चालून काय होईल हे आम्ही सांगू शकत नाही.
हे बघा, आम्ही जे विचारधारा सोडून जे लोक आमच्यापासून लांब जात होते त्याच्याकरता आम्ही भगव्या झेंड्याकरता देवेंद्रजींबरोबर आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. आणि ज्यांनी विचारधारा सोडून पुन्हा येण्याचा प्रयत्न करत असतील तर थोडका विचार देवेंद्रजींनी सुद्धा करावा, मला तरी असं वाटतं. मी त्यांना सल्ला देणारा एवढा मोठा माणूस नाही, पण शेवटी ज्यावेळेस आपली गरज होती, ज्यावेळेस आपला पक्ष अडचणीत होता, ज्यावेळेस मोदीजींचं सरकार येण्याकरता आपण प्रयत्न करत होतो, त्यावेळेस हे लोक कोणाबरोबर होते? आता यांच्याकडे काहीच राहिलं नाही म्हणून आता हे तुमच्याकडे येत आहेत किंवा तुमच्याशी गोड बोलतायत, पण हे कोणाचीच नाही याचा निश्चितपणाने त्यांनी विचार करावा अशी माझी त्यांना विनंती आहे.